गेली चांडाली. अगं कसं तुला काही वाटलं नाही? कसं तुला काही वाटलं नाही? मी माझ्या कानाने ऐकलं.
असं काय बोलते?
काय बोलते?
असं काय? आई का, आई का, आई, असं नको बोलू, असं नको बोलू.
अन्याय माझा काही नसता, अन्याय माझा, अन्याय माझा, अन्याय माझा काही नसता, कोपलासी का मजवरी आता, कोपलासी का मजवरी आता, काय करू मी आता देवा, काय करू मी आता देवा, काय करू आ आ
स्वामी, तुम्ही मला मारिला.
काय करतेस तू? मला जन्म देता माझ्या आईवर हात उचलताना लाज कशी वाटली नाही?
कशाला वाटणार मला लाज?
कशाला?
कशाला वाटणार?
माझी आई आहे ती.
तुमच्या आहे.
माझ्या आईला मला जन्म दिलाय.
पण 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 तुम्हाला माहित आहे तुमच्या मागून काय दिवे लावते ती?
काय माहिती आहे? ए सुंदर, माझ्या आईबद्दल नको तर शब्दाला बोलशील. माझ्या आईबद्दल तुकार शब्द सुद्धा.
या थेरड्यामुळे
ए! कुणाला थेरडी म्हणालीस? माझ्या आईला थेरडी म्हणालीस?
हो,
थेरडी तुला लाज वाटत नाही?
बरोबरच बोलते मी, काही चुकीचं बोलत नाही.
सुनबाई,
काही चुकीचं बोलत नाही?
हो.
ए पोरी,
माझी आई ती तुझी आई नव्हे?
हो.
तुझ्या आईला सुद्धा तू थेरडी बोलशील?
आतापर्यंत आई आईच म्हणत आले, पण या आईनं माझा सर्वनाश केला.
ए! काहीतरी बोलू नकोस. माझ्या आईनं माझ्यासाठी काय केलंय हे माझ्यापेक्षा साऱ्या जगाला कळतंय.
आणि तुम्हाला सांगून काय उपयोग?
या साऱ्या जगानं उघड्या डोळ्यानं पाहिलंय. आणि म्हणूनच
साऱ्या जगाचे डोळे उघडे, पण तुम्ही तुमचे डोळे बंद केलात काही क्षण तिच्यासाठी. बायकोचा विचार करत नाही हो तुम्ही.
सुंदरे, ज्या आईनं मला जन्म दिलाय, हे जग ज्या आईनं मला दाखवलंय, अर्थातच त्या आईचा विचार मी करतोय. आणि म्हणूनच माझ्या आईला
मी माझं घर सोडून तुमच्यासाठी आले आणि तुम्ही आईचा गुणगान गाताय.
अगं, तू तुझं घर सोडून माझ्या संसारात आलीस.
असू दे माधवा.
अगं प्रत्येक मुलीला तिचा धर्म स्वीकारावा लागतोय.
हो,
होय, गृहस्थ आश्रम स्वीकारून पती सेवा करून सासू सासऱ्यांची सुद्धा आई बाबाप्रमाणे सेवा करायला हवी.
पण हे मी
हे तुझं कर्तव्य केलं, काही मोठं केलं नाही.
हो आतापर्यंत सारं काही तिचं केलं, पण ती काय करते तुम्हाला माहित आहे?
मग काय काय करते, काय करते?
काय करते माहितीये? कायदाशीर
ए
मला तिचा सत्यानाश.
आई म्हण, कायदाशीर म्हणशील गाठ माझ्याशी.
हो
लक्षात ठेव, याच्या पुढे माझ्या आई बद्दल आता शब्द बोललेला मी केव्हा
हो,
माधव, माधवा थांबणार रे, बोलू दे तिला.
येईल. आई तुला लागलं तर नाही ना?
इकडे या, इकडे या, सांगते तिने काय पराक्रम लावले ते. इकडे या.
सुनबाई, मला मारलंच म्हणून नाही ग वाईट वाटत, पण तू आताच म्हणालीस तुमची आई काय दिवे लावते.
काय?
आता दिवे लावण्याचं माझं वय नाही ग आता.
नाही नाही, पण मागून बरेच दिवे लावते.
ए
मी स्वतःच्या कानाने ऐकलंय.
काय ऐकलेस?
ऐक नाही,
अहो काय?
काय ऐक?
अगं लग्न होऊन एवढी वर्ष झाली,
हो
दिवा लागत नव्हता म्हणून रोज जाते ग मी.
हो, तिथं दिवा लावायला जाते. एक शब्दही बोलू नकोस.
तू एक शब्द बोल नकोस. मग
तुम्हाला ऐकायचंय ना? ही काय करते जाऊन त्या पार्वती परमेश्वराच्या देवळामध्ये जाते.
काय काय करते मला माहितीये.
हो
पार्वती परमेश्वराच्या मंदिरात जाऊन त्या परमेश्वराची भक्ती करते आणि त्या परमेश्वराच्या कृपेनं तुझा आणि माझा सुखाचा संसार चालतोय.
हो हो, आणि त्याच परमेश्वराला नाही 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 नाही, हे बोलत नाही ती.
हे तुला दिसत नाही, हे तुला कळत नाही, तर काय बोलते?
काय बोलते माहित आहे?
काय काय बोलते?
माझ्या मुलाला काहीतरी होऊ दे देवा, माझ्या मुलाला काहीतरी होऊ दे, असा नित्यशा बोलत असते. आणि मी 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 माझ्या कानाने ऐकलंय.
माधव, माधव, मी सांगू, मी सांगू, मी तसं तसं
मग मग
आई तू असं म्हणालीस?
काय असं मी
असंच बोलली. हे खोटारडे, असंच बोललीस ना?
आई तू असं म्हणालीस?
खरं सांग, खरं सांग. होय ना? पहिलाच पहिलाच म्हणून मी हे सारं काही करत होते.
बोलले मी असं.
कुणासाठी?
आई,
तुमच्यासाठी.
आई तू असं म्हणालीस?
माधवा,
आई तू खोटं बोलतेस.
मी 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 म्हणाले रे असं,
आई तू तू असं म्हणालीस?
माझ्या माधवाला काहीतरी होऊ दे असं मी म्हणाले.
पण आई तू असं का म्हणालीस?
माधवा, लग्न होऊन बरेच दिवस झाले, वर्ष लोटली, अजून घरात काही पाळणा नाही रे हल्ला. म्हणून त्या त्या देवाला मी सांगत होते, देवा देवा माझ्या माधवाला काहीतरी होऊ दे असं सांगितलं रे मी.
नाही नाही, ही असं खोटं बोलते.
ऐकलंस?
हे काही तुम्हाला
हे सुंदर ऐकलंस?
भरवून भरून तुम्हाला सांगते, तुमच्या मनात परिवर्तन करते, माझ्याविषयी राग निर्माण करते.
अगं आई काय वाईट बोल. सुंदरी आई काय वाईट बोलले का? लग्न होऊन बरेच वर्ष झाले, आपला सुखाचा संसार आईनं पाहिला, पण आज तिच्या मनाची एकच इच्छा की आपल्या पुत्राला त्याच्या जीवनात संतान प्राप्ती व्हावी. मग आई बापाला स्वतःच्या पुत्राचा कन्याचं अगं सुख पाहता पाहता नातवंडाचं मुख पाहावं, मग ही इच्छा अगं का वाईट?
नाही. अहो, तुम्हाला हे सारं काही तुमच्या मनात परिवर्तन होण्यासाठी हे सारं काही करताय. होणार कसे?
हे सुंदर, माझ्या आईला मी पूर्णतः जाणतो आणि म्हणूनच माझ्या आईच्या मनात काय चाललंय मला सुद्धा कळतंय.
नाही, पण मी हे सारं तुमच्यासाठी केलं हो.
तरी सुद्धा
तुम्ही म्हणजे माझं सर्वस्व आहात. आणि तुम्हाला जर काही झालं असेल ना तर मी या विश्वात मी कधीच त्याला माफ करू शकणार नाही, म्हणून हे सारं काही मी करते.
तुझं माझ्यावर प्रेम आहे, तुझा माझ्यावर विश्वास आहे, तसाच माझ्या आईवर सुद्धा माझा विश्वास आहे.
हो.
माझ्या आईवर सुद्धा माझा अतोनात प्रेम आहे आणि म्हणूनच आज तुझ्या मनात माझ्या आईबद्दल जो गैरसमज निर्माण झालाय, होय आज माझ्या आईबद्दल जो द्वेषभाव निर्माण झालाय, हा द्वेषभाव बाजूला सार. होय, प्रेमानं माझ्या आईकडे पहा. अगं सारं जग तुला प्रेमानं जिंकतंय, याच्यासाठी केव्हाही राग धरू नकोस, रुसवा धरू नकोस. अगं खऱ्या अर्थानं आज आई आपल्या पाठीशी आहे म्हणून हे आई, तुला तर राग नाही ना आला माझ्या सुंदरीचा?
माधवा, मला आता कसला राग आणि कसलं काय रे. पण तुम्ही भांडू नका, तुम्ही एकमेकांवर प्रेम करत राहा. माझं काय आज आहे उद्या असेलच असं नाही रे. पण तुम्ही शांत राहा, प्रेमानं वागा, प्रेमानं जगा बाळानो.
आई, काही काळजी करू नकोस का? तुझं सुख पाहणं हे माझं पुत्र म्हणून कर्तव्य आहे. याच्यासाठी ज्या ठिकाणी माझी आई सुखी आहे तिथं हा तुझा पुत्र माधवही सुखी आहे. याच्यासाठी तुझ्या सुखातच माझं सुख आहे. याच्या पुढे माझी सुंदरा नाही तुला बोलणार, याच्या पुढे तिच्यामुळे तुला नाही ग त्रास होणार. तिच्या वतीनं मी तुझी क्षमा मागतोय.
नको बाळा, बाळा हात नको रे जोडू, असं नको करू. तिचा थोडा गैरसमज झालाय म्हणून ती
सावकाश आता सावकाश, आता सा कौशल्य.
म्हणून बोलली असेल ती, पण तिला काही बोलू नकोस. तशी चांगली आहे ती रे, पण माझ्याबद्दल थोडं असं.
हो हो,
आता तुझ्या माझ्या तिच्याबद्दल काहीच द्वेष नाही ना?
बरोबर की माझ्याविषयी काहीतरी.
तुम्हा दोघांबद्दल माझ्या मनात काही दोष नाही. आणि आणि कोणता संशय सुद्धा नाही. मग आई, कसला द्वेष आणि कसलं काय.
काळजी करू नको. याच्या पुढे राहिलेले दिवस सुखाचे जावेत याच्यासाठी तू फक्त बसून राहा. तुझ्यासाठी जे काही लागेल ना ती माझी सुंदरा हसत हसत तुझ्या पुढ्यात आणून देणार आहे.
हो ते ना मी आता काही करणार नाही.
याच्यासाठी काळजी करू नको.
तू जर म्हणत असेल मी कुठेतरी बसेल बाबा.
ऐसा आणि आराम कर, शांतपणे आराम.
मोहन तेली, मोहन तेली यांच्याकडून माझ्या कलेसाठी हे बहुमोल पारितोषिक आले. मोहन तेली यांचे आभार मानून तुम्हा सर्व रसिकांचे आभार मानून या बहुमोल बक्षाचा स्वीकार.
तसेच श्रीमान मोहन तेली, श्रीमान मोहन तेली यांकडून सुद्धा आमची संगीत साथ हार्मोनियम वादक बुवा प्रकाश सावंत, पखवाज वादक बुवा संतोष गोसावी व झांजवादक हरेश नेमळेकर या त्रयींच्या कलेचा गौरव करण्यासाठी लाखमोलाचं पारितोषिक आहे. श्रीमान मोहन तेली यांचे आभार मानून माझ्या संगीत साथीच्या वतीनं पारितोषिकाचा अभिमानाने स्वीकार करतोय.
सुंदर, काय झालं गेलं मी विसरून जाईल.